पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ सोलापूर आणि रयत शिक्षण संस्थेचे कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालय पंढरपूर संलग्नित आज यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित राष्ट्रीय सेवा योजनेचे राष्ट्रीय सेवा योजना विशेष श्रमसंस्कार शिबिर आयोजित करण्यात आले आहे. यावेळी शिबिराचे उद्घाटन प्राचार्य यशवंतराव चव्हाण महाविद्यालय इस्लामपूर येथील डॉक्टर अरुण जाधव यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी शिबिराचे अध्यक्ष कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर चंद्रकांत खिलारे, कासेगावचे उपसरपंच संग्राम देशमुख, विठ्ठल कारखान्याचे तज्ज्ञ संचालक दशरथ जाधव, गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर सारंग जाधव, महात्मा फुले पतसंस्थेचे चेअरमन बाबुराव गोडसे, माजी उपसरपंच ज्ञानेश्वर गडदे, यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान अध्यक्ष चंद्रदीपक भालेकर गुरुजी, तंटामुक्त अध्यक्ष रामचंद्र जाधव, प्राध्यापक चौधरी सर, ग्रामसेवक सेनवे भाऊसाहेब, संगणक ग्रामपंचायत सदस्य सिद्धेश्वर जाधव, सुरेश गोडसे, रमेश बनसोडे. यावेळी माजी ग्रामपंचायत सदस्य प्रकाश जाधव, नितीन पाटील गुरुजी, विजय प्रकाश जाधव, बालाजी माणिक जाधव, सागर गजेंद्र जाधव, सुनील जाधव, रामचंद्र जाधव. कार्यक्रमाचे उद्घाटक सिद्धेवाडी गावचे सुपुत्र प्राचार्य डॉक्टर अरुण जाधव यांनी शिबिरातील परिचालक संघटना पंढरपूर तालुका उपाध्यक्ष भास्कर जाधव विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले.
योजना विशेष श्रमसंस्कार शिबिराचा जो कॅम्प सिद्धेवाडीमध्ये म्हणजे माझ्याच गावामध्ये या ठिकाणी आज संपन्न होतो आहे आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असणारे कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालयाचे सन्माननीय प्राचार्य आदरणीय डॉक्टर खिलारे सर, त्याचबरोबर ज्यांच्या सहकार्यानं हा कॅम्प यशस्वी होणार आहे ते सिद्धेवाडी गावामधील सर्व सन्माननीय सदस्य, ज्यामध्ये प्रामुख्याने उल्लेख करावा लागेल तो म्हणजे या गावचे असणारे प्रथम नागरिक तथा सरपंच सौ रोहिणी सारंग जाधव आणि सारंग जाधव, त्याचबरोबर विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे तज्ञ संचालक आदरणीय दशरथ जाधव, या कार्यक्रमासाठी मुद्दाम उपस्थित असणारे कासेगावचे उपसरपंच माननीय श्री संग्राम देशमुख, त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी मुद्दाम उपस्थित असणारे आणि या शिबिरासाठी नेहमीच सहकार्य करणारे आमच्या गावातील सर्व आदरणीय व्यक्तिमत्व, ज्यामध्ये प्रामुख्याने उल्लेख करावा लागेल तो म्हणजे गावामध्ये कोणताही कार्यक्रम असला तर त्या कार्यक्रमाच्या नियोजनापासून तो कार्यक्रम यशस्वी होण्यापर्यंत नेहमी कार्यरत असणारे आदरणीय भालेकर गुरुजी, त्याचबरोबर व्यासपीठावर उपस्थित असणारे प्रकाश जाधव, या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असणारे महात्मा फुले पतसंस्थेचे चेअरमन आदरणीय बाबुराव गोडसे, वसंतराव काळे सहकारी साखर कारखाना भाळवणी या ठिकाणी कार्यरत असणारे माजी संचालक आणि जे नेहमीच अशा प्रकारच्या कार्यक्रमामध्ये सहकार्य करणारे तानाजी जाधव, माझे वर्गमित्र आणि सिद्धेवाडी ग्रामपंचायतीचे सदस्य ज्यांचा उल्लेख या ठिकाणी मी या ठिकाणी मुद्दाम करतो आहे, ते प्रामुख्यानं रमेश, त्याचबरोबर व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्वच आदरणीय या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे गावातील सर्व ग्रामस्थ, त्यामध्ये बऱ्याचशा व्यक्तीचा या ठिकाणी मला परिचय नाही, म्हणजे नाव आता तसं मला इथं येत नाही, परंतु ज्यांना मी ओळखतो की या गावच्या उभारणीमध्ये जे नेहमी सतत प्रयत्नशील असणारे या गावचे सर्वच ग्रामपंचायतीचे सदस्य, त्याचबरोबर मुद्दाम म्हणून या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक आणि ज्यांचा उल्लेख आम्ही कधीही विद्यार्थी विद्यार्थिनी असं करत नाही, कारण ह्या सर्व जे समोर बसलेले आहेत त्यांचा उल्लेख आम्ही नेहमी व्हॉलंटिअर असा करतो. म्हणजे हे सगळं स्वेच्छेनं चाललेलं आहे आणि स्वेच्छेनं काम करणारे अशा प्रकारचे असणारे कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालयातील सर्व स्वयंसेवक विद्यार्थी विद्यार्थिनींनो आणि ज्यांचा नामोल्लेख राहिलेला असेल असे सर्वच या ठिकाणी उपस्थित असणारे आदरणीय सर्व उपस्थित बंधू भगिनी, खरं तर आज मी माझं भाग्य समजतो आहे, भाग्य अशा अर्थानं समजतो आहे की कर्मवीर भाऊराव पाटील कॉलेज, ज्याचं नाव सोलापूर विद्यापीठामध्ये आणि पूर्वी मी जेव्हा या महाविद्यालयामध्ये शिकत होतो तो साधारणपणे एकोणीसशे सत्याऐंशीचा काळ, म्हणजे ज्या वेळेस की ज्यांनी कर्मवीर भाऊराव पाटीलच नव्हे तर माण तालुक्यातील असणाऱ्या दहिवडीच्या माळावर एक वेगळं अशा प्रकारचं ऐश्वर निर्माण केलं महाविद्यालयाच्या रूपानं, ते या ठिकाणी आदरणीय खिलार सर यांनी मला या ठिकाणी आणि त्यांच्या सर्व टीमनी इथं या ठिकाणी मला बोलवलं, त्याबद्दल मी शतशः या ठिकाणी त्यांचा आभारी आहे. आज तुम्ही सर्वजण सिद्धेवाडी गावामध्ये राष्ट्रीय सेवा योजना याच्या माध्यमातून विशेष श्रमसंस्कारासाठी आलेला आहात. आता एन एस एस म्हणजे काय हे सगळं तुम्हाला आता जवळपास पाठ झालेलं असेल. खरं तर केबीपी कॉलेज हे एक स्वायत्त महाविद्यालय आहे, ऑटोनॉमस कॉलेज आहे. मी शिवाजी विद्यापीठामध्ये काम करतोय. शिवाजी विद्यापीठामधल्या एका छोट्याशा कॉलेजमध्ये, म्हणजे ज्या कॉलेजची विद्यार्थी संख्या साधारणपणे आज बाराशे तेराशेच्या आसपास आहे आणि ज्युनियर कॉलेज गृहीत धरून एक दोन हजार विद्यार्थी संख्या असणाऱ्या त्या कॉलेजमध्ये मी प्राचार्य म्हणून काम करत आहे. परंतु ते कॉलेज अफिलिएटेड आहे, तुमचं कॉलेज ऑटोनॉमस आहे आणि ऑटोनॉमस कॉलेज असल्यामुळं N S S is a part of your syllabus. आमच्याकडे तसं नाही अजून, कारण एनईपी ट्वेंटी ट्वेंटी म्हणजे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण हे पुढल्या वर्षीपासून अफिलिएटेड कॉलेजला चालू होणार आहे की जे तुमच्याकडे आत्ता सध्या चालू झालेलं आहे. आणि अशा म्हणजे एन एस एस हा तुमच्या असणाऱ्या अभ्यासक्रमाचा भाग आहे. हे पूर्ण केल्यानंतर तुम्हाला दोन क्रेडिट मिळणार आहे. म्हणजे इथून पुढे तुम्हाला मार्क्स हा प्रकार बंद झाला आहे. पूर्वी आम्ही सांगायचो, म्हणजे मी या गावामध्ये दहावीला जेव्हा पहिला वृत्तीनं आलो आहे आणि तो स्वच्छेनं आलेलो आहे. खऱ्या अर्थानं आपल्या एकूण देशाचा विचार केला तर जगामध्ये म्हणजे अगदी इसवी सन पूर्वपासून जरी विचार केला, इसवी सन पूर्व सहाव्या शतकामध्ये गौतम बुद्धाने आपल्याला बहुजन हिताय बहुजन सुखाय अशा पद्धतीची एक ब्रीदवाक्य दिलेलं होतं आणि तेच ब्रीदवाक्य आजही या ठिकाणी आपलं चालू आहे. त्यानंतरच्या कालखंडामध्ये महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये वेगवेगळे समाजसुधारक निर्माण झाले आणि या समाजसुधारकांकडून सुद्धा या ठिकाणी आपल्याला एक वेगळ्या प्रकारचे एक वेगळ्या प्रकारचे या ठिकाणी आपल्याला ज्याला आपण हेरिटेज म्हणतो ते हेरिटेज या ठिकाणी आपल्याला मिळालेलं आहे. आणि त्यांच्या पावलावर पावलं टाकून आपण आपल्या परीनं जनजागृतीचं काम करतो आहे, एक समाज सुधारण्याचं काम करतो आहे आणि त्याच्यासाठी तुम्ही आलेला आहात हे एक मनामध्ये पक्क ठरवायचं. हे पहिली महत्वाची गोष्ट म्हणजे आपण इथं आलेलो आहे म्हणजे राष्ट्रीय सेवा योजनेच्या माध्यमातून इथल्या गावातल्या लोकांना इथं काय आपण घाण काढायला आलेलो नाही किंवा कचरा काढायला आलेलो नाही, हेही तितकंच महत्वाचं आहे. लोकांना आपल्याला शिकवायचं आहे, सांगायचं आहे, त्यांना जाणीव करून द्यायचं आहे, जनजागृतीचं आपल्याला काम करायचं आहे. ते जनजागृती आपल्याला आरोग्याच्या बाबतीत करायचं आहे, ते शिक्षणाच्या बाबतीत करायचं आहे, ते स्वच्छतेच्या बाबतीत करायचं आहे. म्हणजे या बाबतीमध्ये जनजागृती करायची आहे. परंतु जनजागृती करत असताना म्हणजे ज्याप्रमाणे संत गाडगे बाबा या ठिकाणी लोकांना स्वच्छतेचं महत्व असताना आपण अगोदर ते स्वतःच्या हातात खराटा घेत होते, तसं आपल्याला करायचं आहे. म्हणजे आपलं काम काय आहे की आपण काम करायचं आहे आणि ते काम करत करत या ठिकाणी इतर लोकांना त्या कामाचं महत्व सांगायचं आहे. हे अशा प्रकारची परंपरा ही फार पूर्वीपासून म्हणजे इसवी सन पूर्वपासून ते आतापर्यंत, आणि ज्या महाविद्यालयामध्ये तुम्ही शिकता आहे ते महाविद्यालय कर्मवीर भाऊराव पाटील हे नाव तुम्हाला माहित आहे. कर्मवीर भाऊराव पाटील कुठले आहेत माहित आहे का तुम्हाला? मी निश्चितपणे इथं सांगू शकतो, कारण ज्याप्रमाणे मी सांगितलं मला की आपल्या देशाला आपल्या राज्याला परंपरा आहे, तसेच माझ्या गावाला सुद्धा फार चांगली परंपरा आहे. हे तुम्हाला आता हे छोटंसं गाव दिसत असेल, परंतु या गावचं हायस्कूल पन्नास पंचावन्न वर्षाच्या पूर्वीच आहे. म्हणजे हे सिद्धेवाडी एक गाव असं आहे, हे माझ्या गावाविषयी मला नेहमीच अभिमान आहे आणि ते मला सांगणं क्रमपात्र वाटतं. हे ह्या गावातलं हायस्कूल पन्नास पंचावन्न वर्षापूर्वीच आहे. म्हणजे त्यावेळेस म्हणजे आज गावची लोकसंख्या दीड हजारच्या आसपास आहे. हे पन्नास वर्षापूर्वी किती असणार आहे? हे पाच सहाशे लोकसंख्या असणार आहे. हे पाच सहाशे लोकसंख्या असताना त्यावेळेस आसपासच्या पन्नास एक गावातली मुलं ह्या गावामध्ये, म्हणजे बोर्डिंग स्कूल होतं आमच्या गावामध्ये, म्हणजे इथं राहणारी मुलं होती. म्हणजे या गावाला शिक्षणाचा एक चांगला वारसा लाभलेला आहे. दुसरी महत्वाची गोष्ट मला माझ्या गावाविषयी सांगावीशी वाटते ते म्हणजे आम्ही लहान असताना म्हणजे हाच परिसर होता, याच परिसरामध्ये आमच्या गावामध्ये नवले म्हणून एक गृहस्थ होते. गृहस्थ म्हणण्यापेक्षा या ठिकाणी महात्मा गांधी आणि विनोबांचे ते शिष्य होते आणि त्यांना दलित मित्र हा शासनानं पुरस्कार दिला होता. आणि आम्ही लहानपणी सकाळी उठल्यानंतर ते आम्हाला एकत्रित लहान मुलांना गोळा करायचे आणि मग भजनं म्हण, हातात खराट आमच्या त्यावेळेस म्हणजे आम्ही दुसरी तिसरीला असताना आमच्या हातात ते खराट द्यायचे, चला आज आपण गाव स्वच्छ करूया. म्हणजे अशा प्रकारची पार्श्वभूमी असणार, म्हणजे एक शिक्षणाच्या बाबतीमध्ये अग्रेसर असणार, समाजकार्याच्या बाबतीमध्ये, त्याचबरोबर सामाजिक जाणीव असणार तसं हे गाव आहे. आता पूर्वीच्या आणि आताच्या मध्ये भरपूर फरक पडलेला आहे, आपल्याला मान्य आहे. बऱ्याचशा गोष्टी या ठिकाणी काळानुसार बदलत असतात, तसंही या गावामध्ये बदलले असणार आहे हे निश्चित आहे. परंतु जो मूळचा पिंड असतो तो मूळचा पिंड शक्यतो कधी बदलत नाही. त्यामुळं तुम्हाला या सात दिवसामध्ये गावाकडून चांगल्यापैकी सहकार्य मिळेल, प्रेम मिळेल. या ठिकाणी तुम्हाला या गावाविषयी निश्चितपणे प्रेम भावना निर्माण होईल हे मी या निमित्तानं निश्चित सांगू शकतो. या ठिकाणी या गावाला शिक्षणाची परंपरा आहे, समाजकार्याची परंपरा आहे. त्याचबरोबर या ठिकाणी या गावामध्ये अशा प्रकारचं म्हणजे कुठल्याही प्रकारचं सामाजिक सलोखा बिघडेल असं आजपर्यंत कुठलंही वातावरण या गावामध्ये निर्माण झालं. म्हणजे सर्व समाजातली असणारी माणसं, मग इथं मराठा समाज असू दे, इतर माळी समाज असू दे, इथं दलित समाज असू दे, ही सगळी आम्ही मुलं लहानपणापासून एकत्रित वावरणारी आणि एक वेगळं अशा पद्धतीचं वातावरण. हे काळानुसार काही गोष्टी बदलत राहतात. समाजामध्ये अशा काही गोष्टी आपल्याला आढळून येतात. काही राजकारणी मंडळांच्याकडून, मंडळीच्याकडून एक सामाजिक स्वास्थ्य बिघडण्याच्या दृष्टिकोनातून मग मी मराठा आहे, मी अमुक आहे, मी तमुक आहे असं उगीचच मग मला मला मधून वाटतं आणि त्यामुळं कदाचित वातावरण बिघडतं. परंतु हे जरी बिघडत असलं तरी त्या गोष्टी टेम्पररी असतात. इलेक्शन झालं की पुन्हा या ठिकाणी सगळ्या गोष्टी ह्या होत असतात. मला फक्त जाता जाता तुम्हाला एक दोन गोष्टी सांगायच्या आहेत तुमच्या दृष्टिकोनातून मला त्या महत्वाच्या वाटतात, तुम्हाला वाटतात का नाही ते बघू आपण. आपणाला कवी म्हटलं की माहीत आहे, तर रॉबर्ट फ्रॉस्ट त्याच्या एका कवितेमध्ये the road not taken नावाची त्यांची कविता की जी तुम्ही कदाचित अभ्यासली असेल, त्या कवितेमध्ये या ठिकाणी असं ते म्हणतात, सकाळी एकदा मी फिरायला निघालो होतो. ते आपण नेहमीच एक रस्ता मार्गक्रमण करत असतो. ते रस्ता चालत असताना काही अंतर चालून गेल्यानंतर त्यांच्या असं लक्षात येतं की the road diverted into two direction. रस्ता फुटलेला होता, विभागलेला होता, दुभंगलेला होता. म्हणजे एक रस्ता होता, त्या रस्त्याचे दोन रस्ते झाले. आता कोणत्या रस्त्याने जायचं हा विचार करू लागले. तिथे विशिष्ट वळणावर थांबले. थांबल्यानंतर त्यांनी दोन्ही रस्त्याकडे पाहिलं. एक रस्ता मळलेला होता आणि दुसरा रस्ता न मळलेला होता. एक रस्ता या ठिकाणी अगदी गुळगुळीत झालेला होता, मात्र दुसऱ्या रस्त्यावर थोडेसे काटे होते, तेवढासा चांगला रस्ता नव्हता. ज्याला आपण म्हणू शकतो की एक रस्ता टार होता, म्हणजे टार म्हणजे डांबर, म्हणजे टार रोड होता. हे अगदी गुळगुळीत झाला होता. आपण बऱ्याच वेळेस असं करतो की चला तो चाललाय तर त्या मार्गाने आपण जाऊया. म्हणजे ज्या रस्त्यावर आपल्याला त्रास होत नाही असा रस्ता या ठिकाणी शक्यतो आपण स्वीकारतो आणि तिथं बऱ्याच वेळेस आपली फसगत होते. तुमच्या महाविद्यालयामध्ये मला माहित आहे किमान साडेपाच ते सहा हजार विद्यार्थी आहेत. त्या साडेपाच सहा हजार विद्यार्थ्यापैकी तीनशे विद्यार्थ्यांनी एन एस एस ला प्रवेश घेतला आहे. पैकी दीडशे विद्यार्थी तुम्ही इथं कॅम्पसाठी आलेला आहात. म्हणजे त्या साडेपाच हजारापेक्षा वेगळे तुम्ही आहात. तुम्ही वेगळा रस्ता स्वीकारलेला आहे, हे या ठिकाणी आपल्याला इथं नमूद करावं वाटतं. म्हणजे हा रस्ता तेवढा गुळगुळीत नाहीये.
एवढा सोपा पण नाही, एवढा सरळ नाही, थोड्याशा अडचणी आहेत, मात्र तो आपण स्वीकारलेला आहे. कवी पुढं असं म्हणतात की जो मळलेला रस्ता होता, जो गुळगुळीत होता, तो मी स्वीकारला नाही. ज्या रस्त्याने कोणी कधी जात नव्हतं, फार कमी लोक ज्या रस्त्याने जात होते, तो रस्ता या ठिकाणी मी स्वीकारला आणि माझं आयुष्यच बदलून गेलं. हे आयुष्य बदलणार हा रस्ता या ठिकाणी आपण सगळ्यांनी स्वीकारलेला आहे. त्याबद्दल मी तुम्हाला धन्यवाद देतो.